मित्रांनो, आपल्या सर्वांना नाग माहिती आहेत. हा नाही, हा नाग हा एकमात्र प्राणी आहे जो पुनर्जन्म, इच्छाधारी, बदला घेणारा किंवा धनाची रक्षा करणारा या शब्दांशी निगडीत आहे. बाकी कोणत्याच प्राण्याचा मागे सांगितलेल्या शब्दांसोबत उल्लेख केला जात नाही. त्याचबरोबर नागाला चांगलंही म्हटलं गेलेलं आहे, जसं की तो महादेवाच्या मानेभोवती विराजमान असतो, ज्याचं नाव आहे वासुकी नाग. सोबतच विष्णुदेव ज्या नागावर विराजमान आहेत त्याचं नाव आहे शेषनाग किंवा अनंतशेष. तुम्ही बरेच चित्रपटामध्ये बघितलं असेल, नाग नागिनीच्या जोडप्याला हिरो नकळत किंवा मुद्दाहून मारतो आणि त्याचा बदला घेण्यासाठी नाग किंवा नागिन यापैकी कोणीतरी एक वेगवेगळे वेश करून येतात व शेवटी त्या हिरोला मारतात.
मेरी जान तो जाएगी भैरवनाथ, मगर मैं तुझे भी जिंदा नहीं छोड़ूंगी.
मुळात नाग हा विशेष रहस्यमय किंवा गंभीर आहे. चला तर मग या विषयाला थोडं जवळून पाहूयात. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊयात की नागांची उत्पत्ती किंवा त्यांचा जन्म कसा झाला. महाभारत आदिपर्व अध्याय 16 ते 21, विष्णुपुराण अध्याय 1.21, भागवत पुराण स्कंद 6 अध्याय 6 नुसार कश्यप ऋषी यांना एक पेक्षा जास्त पत्नी होत्या. त्यापैकी एक कुद्रा. त्यांच्यापासून नागांची उत्पत्ती, त्यांचा जन्म झाला. कुद्राच्या गर्भातून 1000 नागांची उत्पत्ती झाली. त्या नागांचं रूप अर्धवट मानवासारखं व अर्धवट सर्पासारखं होतं. त्यांना अमृताचं रहस्य, योग व मायावी शक्तींचं ज्ञान होतं. नाग हे सर्प असून त्यांना पृथ्वीखालील पाताळ लोकात, विशेषतः नागलोकात वस्ती मिळाली. मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जणांनी लिटिल कृष्णा हे कार्टून आपल्या बालपणी नक्कीच बघितलं असेल आणि त्यामधील कालिया नागाचा एपिसोड हा तर सर्वांनाच हमखास माहिती असेल. त्यामध्ये द्वापर युगातील एक प्रसंग दाखवण्यात आला होता, जेव्हा श्रीकृष्ण गोकुळामध्ये वावरत होते. यमुना नदीचं पाणी इतकं विषारी झालं होतं की अगदी मासे सुद्धा त्या पाण्यात जिवंत राहत नव्हते. गावकऱ्यांमध्ये अगदी भीती पसरली होती. तेव्हा श्रीकृष्ण जेमतेम 7 ते 8 वर्षाचे होते. कसली भीती न बाळगता त्यांनी यमुना नदीमध्ये उडी घेतली आणि त्यानंतर त्यांचा सामना झाला भयंकर अशा कालिया नागाशी. त्याची 1000 फण, धगधगतं विष आणि भयंकर रूप पाहून सगळे गोकुळवासी घाबरून गेले. पण श्रीकृष्ण जरा सुद्धा घाबरले नाही. श्रीकृष्ण त्या नागाच्या फणावर चढले आणि त्यावर तांडव करत करत त्याला शरण आणलं. एक दिव्य मुलगा जो नृत्य करत होता त्या विषारी नागाच्या फण्यावर. हे दृश्य इतकं चमत्कारिक होतं की देवता, ऋषी आणि गंधर्व सुद्धा आकाशातून पाहू लागले. कालिया नाग शरण आला. त्यानं श्रीकृष्णाच्या पायावर डोकं टेकवलं आणि क्षमा मागितली. कालिया नागाच्या ह्या कृत्यामुळे संतप्त झालेल्या श्रीकृष्णांनी त्याला एक शिक्षा सुनावली. कालिया नागाला उद्देशून श्रीकृष्ण म्हणाले, तू ह्या नदीचं व लोकांचं जीवन नष्ट केलं आहेस, यामुळे तुला हा प्रदेश सोडून जावा लागेल. तू तुझ्या पत्नीसह रामणक द्वीपावर निघून जा, पण लक्षात ठेव, जर तू इथून जाताना वळून पाहिलंच तर तुझं संपूर्ण शरीर दगडाचं होईल.
खरं तर हा कोणता श्राप नव्हता, ही एक दिव्य शिक्षा होती. कालिया नाग तिथून लगेच निघून गेला. पण अर्ध्या वाटेत असताना त्याच्या मनात एक प्रश्न आला की आपलं प्राचीन घर आता कसे दिसत असेल? आणि त्याने वळून पाहिलं. त्या क्षणात तो दगडामध्ये परिवर्तित झाला. आणि आज जिथे कालिया नागाचं रूपांतर दगडामध्ये झालं होतं तेथे एक मंदिर आहे. स्थानिक लोक सांगतात की आजही एक दगड त्या मंदिरामध्ये उपस्थित आहे, ज्याची आकृती नागासारखी आहे. काही भाविक असेही सांगतात की त्या दगडातून उष्ण श्वास जाणवतो, जणू तो नाग आजही जिवंत आहे, फक्त एका शिक्षेत बंद आहे. बरं, केवळ भारतातच नव्हे तर अगदी जगभरात नागांची पूजा केली जाते. मेसोपोटेमिया, माया संस्कृती, इजिप्त, चीन आणि ग्रीक संस्कृतीमध्ये देखील नागांची पूजा केली जाते. दक्षिण अमेरिकेतल्या अझटेक लोकांचा देव क्विट्झलकोटल म्हणजे पंख असलेला साप हा त्यांचा देव आहे. आता नागामधील इच्छाधारी ही संकल्पना आपण तक्षक नागाच्या पुढील कथेवरून समजून घेऊ. महाभारताच्या युद्धानंतर जेव्हा पांडवांनी आपली सत्ता हस्तांतरित केली, त्यानंतर युधिष्ठिरचा नातू म्हणजे राजा परीक्षित गादीवर बसला. अत्यंत बुद्धिमान पण थोडा गर्विष्ठ. एके दिवशी त्याने एका ऋषीच्या आश्रमात जाऊन त्यांचा खूप मोठा अपमान केला आणि त्यामुळे त्याच्या शरीरावर पडला शाप. शाप असा होता की 7व्या दिवशी राजा परीक्षितला एक भयानक नाग चावेल आणि त्याचा मृत्यू होईल. आणि त्या नागाचं नाव होतं तक्षक. तक्षक हा केवळ एक सामान्य नाग नव्हता, तो एक इच्छाधारी नाग होता, ज्याला मानवाचं रूप धारण करता येत असे. स्कंद पुराणानुसार तो नागलोकातील राजा होता. महाभारतातील आद्यपर्वामधल्या नागपर्वात त्याचं वर्णन केलेलं आहे. तक्षकः क्षत्रियानाच द्वेषी विद्ययायुक्त तेजस्वी, म्हणजे तक्षक हा अत्यंत बुद्धिमान, तेजस्वी आणि क्षत्रियाबद्दल द्वेष बाळगणारा होता. परीक्षितने शापामुळे राजवाडा सोडून एक संरक्षणात्मक हवेली बांधली. त्याच्या सभोवताली सर्पप्रवेश रोखणारे उपाय, मंत्र, यंत्र लावले गेले. पण तक्षक फक्त साप नव्हता, तो माणसाच्या रूपात आल्यावर कोणालाही ओळखता येत नसे. त्याने एक ब्राह्मणाच्या रूपात हवेलीत प्रवेश केला आणि एक सोनेरी फळ पाठवलं, ज्यामध्ये तो स्वतः लपून बसला होता. परीक्षिताने ते फळ जसे उघडले तसे त्यातून तक्षक नाग बाहेर आला आणि क्षणार्धात परीक्षितला विषारी अग्नितांडवात भस्म केलं. त्याच्या मुलाने म्हणजेच राजा जन्मेजयने शपथ घेतली, माझ्या वडिलांचा वध करणाऱ्या तक्षकसह सर्व नागजातीचा नाश करीन. त्याने सर्पसत्र नावाचं यज्ञ आयोजित केलं. संपूर्ण नागजाती हवेतून खेचून आगीत पडू लागल्या. पण शेवटी ब्रह्मऋषी आस्तिकने हस्तक्षेप केला आणि तक्षकचा जीव वाचला. म्हणूनच आज नागजाती अस्तित्वात आहे. तक्षक आजही एक रहस्यमय शक्तीचं प्रतीक मानला जातो. अनेक मंदिरामध्ये त्याचं पूजा केली जाते. काही लोक आजही मानतात की तक्षक नाग अजूनही नागलोकात अमर आहे आणि त्याचं सामर्थ्य केवळ मंत्राद्वारेच रोखता येतं. आता आपण उलगडणार आहोत नागमणीचा इतिहास. पुराणानुसार नागमणीची उत्पत्ती समुद्रमंथन या दिव्य घटनेत झाली.
देव आणि दैत्यांनी अमृतासाठी समुद्र मंथन केलं. त्यावेळी अनेक दिव्य वस्तू बाहेर पडल्या, जसं की लक्ष्मी माता, चंद्र, ऐरावत, रंभा आणि नागमणी. काही मान्यतानुसार ही मणी वासुकी किंवा शेषनागांच्या मस्तकावर ठेवण्यात आली, कारण ते अत्यंत बलवान आणि तपस्वी होते. मणी हे त्यांच्या दिव्यता आणि शक्तीचं प्रतीक बनलं. सेल्फ ल्युमिनियस जेम असं त्याला म्हटलं जातं. तिच्यात असतो ऊर्जा निर्माण करण्याचा शक्तिस्त्रोत, विष नष्ट करण्याची क्षमता, अमरत्व प्राप्त करण्याचं सामर्थ्य, जमिनीच्या पोटात सोनं, धन, संपत्ती निर्माण करण्याची अनोखी स्पंदने. म्हणूनच इच्छाधारी नाग हे मणी आपल्या प्राणापेक्षा जास्त जपत असतात. काही कथा सांगतात की प्रत्येक इच्छाधारी नागाच्या जन्मावेळी विशेष तपाने त्याला नागमणीची प्राप्ती होते. आध्यात्मिक व तांत्रिक दृष्टीने काही साधक, नाग साधक किंवा तांत्रिक मानतात की ती मणी प्राणऊर्जेने बनलेली आहे आणि ती फक्त सिद्ध लोकांनाच दर्शन देते. भारतीय लोककथांमध्ये अनेक अशा कथा आहेत की जिथे राजे, साधू किंवा तांत्रिक नागमणी मिळवण्यासाठी युद्ध करतात, पण या सगळ्याचा शेवट होतो विनाशाने. आपण असंही ऐकलंय की बरेचसे नाग हे खजिन्याचं रक्षण करतात. त्यापैकीच एक बेलूर कर्नाटक येथील चिन्नाकेसावा टेम्पल. हे 1000 वर्ष जुनं मंदिर, जिथे मंदिराच्या आतील गाभाऱ्यात नागशिल्प आणि नागपूजेसोबत खजिन्याचे संकेत आहेत. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने यावर संशोधन करताना काही ठिकाणी अंडरग्राऊंड चेंबर असल्याचं कबूल केलं आहे. स्थानिक लोक सांगतात की या गाभाऱ्याखाली एक प्राचीन धनसाठा आहे, जो फक्त नागपूजेनंतरच उघडता येतो. कित्येक पिढ्यापासून तिथे नागपंचमीच्या दिवशी विशेष पूजा केली जाते आणि काही लोकांना नागदर्शन झाल्याच्या घटना नोंदवल्या गेल्या आहेत. हनुमान सुद्धा नागलोकात गेले होते बरं का, श्रीरामांची अंगठी आणण्यासाठी. ते कसं, चला बघूया. रामायणात एक घटना घडते. राम आणि लक्ष्मण रावणाविरुद्ध युद्ध झगडत असताना अचानक रामांची अंगठी अदृश्य होते. श्रीराम हनुमानाला म्हणतात, हे काही साधं नाही, ही अंगठी नागलोकात पोहोचली आहे, आपण ती परत आणा. हनुमान त्यांच्या गतीने पृथ्वीच्या पोटात शिरतात. गेल्यावर एक आश्चर्य त्यांची वाट पाहत असतं. नागराज वासुकीचं राज्य, सोन्याचा दरबार, नागकन्या आणि तिथे त्यांना अंगठी मिळते, पण फक्त एक नाही, शेकडो अंगठ्या. हनुमान चकित होतात, म्हणतात ही काय जादू आहे? नागराज सांगतात, ही वेळचक्राची खेळी आहे, म्हणजेच आपलं मल्टिवर्स. श्रीराम युगायुगात पुन्हा पुन्हा अवतार घेत राहतील आणि तुम्ही हनुमान प्रत्येक वेळेत त्यांच्यासोबत असाल. हा एक संकेत होता. रामायण फक्त भूतकाळात घडलेलं नाही, ते चक्र आहे, पुन्हा पुन्हा घडणार. तुम्ही कधी हॉस्पिटलचं चिन्ह नीट पाहिलं आहे का? एक काठी आणि त्याभोवती वळलेला एक साप. का बरं असं चिन्ह आणि सापच का? यामागे लपलेलं आहे एक पुरातन रहस्य, जे विज्ञान, धर्म आणि प्राचीन नागवंश यांना जोडतं. आपण बघतो तो हॉस्पिटलचा सर्पचिन्ह म्हणजे रॉड ऑफ अस्कल्पियस. एका दंडाभोवती एकच साप गुंडाळलेला असतो. हा अस्कल्पियस नावाचा ग्रीक देवतेशी संबंध आहे, जो वैद्यशास्त्राचा देव होता. असं म्हणतात की त्याच्या हातात एक काठी होती आणि त्याच्या भोवती साप गुंडाळलेला असायचा. पण प्रश्न येतो की सापच का? एका गूढ आख्यायिकेनुसार अस्कल्पियसच्या मंदिरात एकदा एका मृत व्यक्तीला त्याने वाचवलं, कारण त्या ठिकाणी आलेल्या सापाने दुसऱ्या सापाच्या तोंडात एक औषधी वनस्पती आणली होती.
ही वनस्पती पाहून अस्कल्पियसने ती वापरून मृत व्यक्तीला जिवंत केलं. त्यामुळे सापाचा संबंध उपचार आणि अमरत्वाशी आला. पण हे फक्त ग्रीक पुराणात नाही, तर आपल्या भारतीय पुराणामध्ये पण नागांचा संबंध अमरतेशी आणि औषधज्ञानाशी आहे. शिवजींच्या गळ्यात वळलेला सर्प तो केवळ शोभेचा नाही, तर कुंडलिनी शक्तींचा आणि रहस्यमय ऊर्जांचा केंद्र प्रतीक आहे. नागलोकांमध्ये अमृत, विष आणि औषधींचा वनस्पतींचा संग्रह आहे असं मानलं जातं. महर्षी पतंजली म्हणजेच योगशास्त्राचे जनक, त्यांनाही नागराजाचा अवतार मानलं जातं. आजही आयुर्वेदात काही औषधी वनस्पती सापाच्या विषातून तयार होतात आणि अनेक वैज्ञानिक प्रयोग हे सर्पाच्या अणूंवर आधारित आहेत. विज्ञान आणि नाग आजही रोड ऑफ अस्कल्पियस हे चिन्ह WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आणि Indian Medical Association, Army Medical Corps यासारख्या संस्थांनी स्वीकारले आहे. पण अजूनही बरेच जणांना माहिती नाही की यामध्ये एक साप आहे. 2018 मध्ये MIT USA मध्ये झालेल्या एका संशोधनात सापाच्या विषातील प्रथिनांचा उपयोग हार्ट अटॅक आणि मेंदूच्या स्ट्रोकसाठी उपचारात केला गेला आहे. आपण सापाला फक्त भीतीच्या नजरेने पाहतो, पण शतकानुसार तो औषध, ज्ञान आणि अमरतेचं प्रतीक राहिलाय. तर मित्रांनो, ही होती नागदेवतांबद्दलची थोडी अनोखी माहिती. ह्या व्हिडिओसाठी बरीचशी मेहनत लागली आहे, यामुळे ह्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. जवळपास 500 लाईकचे टार्गेट आपण ह्या व्हिडिओसाठी ठेवू, तर प्लीज लाईक करा. सोबतच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि हा व्हिडिओला आपल्या ओळखीतल्या महादेव भक्ताला नक्की शेअर करा आणि हो, अशाही मित्राला शेअर करा ज्याला रहस्यमय गोष्टींची आवड आहे. चला तर मग लवकरच भेटूया. जय हिंद.